सदैव त्यांना सांगत असतो की अन्न सेवन करताना मांसाहार वगैरे करत जाऊ नका. त्याचं कारण असं आहे की श्रीमद भगवद्गीतेच्या 15व्या अध्यायामध्ये एक श्लोक येतो, तो यालाच अनुसरून आहे की अहम वैश्वानरो भूत्वा प्राणिनाम देहमाश्रित आणि प्राणापान समायुक्त्वाम पचामेनम चतुर्विधम. साक्षात भगवान म्हणतात की अहम वैश्वानरो भूत्वा, मी वैश्वानर नावाचा देव होऊन प्रत्येक प्राणी मात्र्याच्या गर्भामध्ये बसलेला आहे, त्याच्या उदरामध्ये बसलेला आहे. आणि काय करतो की पचामेनम चतुर्विधम, मी त्यांचं पचन करतो आणि तत्सम ऊर्जा त्यांना प्रदान करतो. मग तुम्ही काय खाता त्याच्यावर आधारित आहे की तुम्हाला कशी ऊर्जा मिळतीये. एक छोटा असा दृष्टांत आहे, कथेत कथा कथेत कथा, कारण की कथेपासून दूर यासाठी जातोय की मला ते सांगल्याशिवाय आपल्यापर्यंत ते पोहोचणार नाही, त्यामुळे मला हे सांगावंच लागतं. एक बंद खोली आहे, ते दोन हॉल आहेत. एका हॉलमध्ये 50 सात्विक देवधर्म करणारी लोक ठेवलेली आहेत आणि पलीकडे मांसाहार करणारी अशी लोक ठेवलेली आहेत 50-50. मग एक महिना जर त्यांना तिथं ठेवलं तर जी मांसाहार करणारी लोक आहेत ती एकमेकाचा महिन्यामध्ये खून करून टाकतील. त्या खोलीच्या बाहेर निघायचंच नाही, त्या खोलीत काय करायचं करा एक महिना. ते एकमेकाचा खून करतील, भांडणं करतील, रोज कलमा करतील. पण त्यांच्या बाजूलाच त्या खोलीमध्ये जी 50 आपण सत्व विचाराची सात्विक लोक ठेवलेली आहेत ते शुद्ध शाकाहार करतात, शुद्ध अन्न सेवन करतात. अशी जर ठेवली तर ती फक्त सत्संग करणार आणि त्यांच्या त्या सत्संगातून एकमेकांना काहीतरी वेगवेगळं ज्ञान प्रदान होतंय आणि ते स्वतःला तृप्त मानतात की अरे बाबा मला हे माहीत नव्हतं आणि हे ज्ञान मला आज माहीत झालेलं आहे. मी त्यांना काहीतरी सांगतोय, ते मला काहीतरी सांगतायत. जसं सत्संग नैमिषारण्यामध्ये या ब्राह्मणांचा आणि सुतजी महाराजांचा शौनकादिकांचा चालू होता, तत्प्रमाणे या रूम मध्ये सुद्धा अशा 50 जणांचा सत्संग होऊन जाईल. ते एकमेकाला सांगतील, ते तर भांडण करत नाहीत, सात्विक लोक असतात. सात्विक भोजन घेतलं तर सत्व विचाराचे होऊन जातात.
जैसे खाए अन्न तैसे होय मन, जैसे खाए अन्न तैसे होय मन.
जैसे खावे अन्न तैसे होय मन.
जैसे खावे अन्न तैसे होय मन.
आ तैसे खाय अन्न तैसे होय मन.
तैसे होय मन, तैसे होय मन.
जैसे खाय अन्न तैसे होय मन. तैसे होय मन. तैसे होय मन.
जैसे खावे अन्न तैसे होय मन. जैसे खावे अन्न तैसे होय मन. गोपाल कृष्ण भगवान की जय.
गजानंद महाराज की जय.
जैसे आपण अन्न खातो तैसं आपलं मन होतं आणि त्याच प्रकारे आपले विचार होऊन जातात. ईश्वर ही तत्सम ऊर्जा आपल्याला प्रदान करतो. क्रूर असाल तर क्रूर व्हाल, मांसाहार खासाल तर त्या प्राण्यासारखे तुम्ही होऊन जाल, तशी क्रूर बुद्धी तुमची होऊन जाईल. आणि शुद्ध खाल तर तुम्ही सात्विक व्हाल, आध्यात्मिक व्हाल, दैविक व्हाल, दैवी शक्तीचं आचरण करणारे, श्रवण करणारे, भागवत करणारे व्हाल. आणि तसंच.